अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत आला आहे कारण लवकरच आता काही दिवसातच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बाळा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिही. वेळ काढ आमच्यासाठी. तू वेळ काढशील तर बाळा आम्ही तुझ्यासाठी नक्की वेळ काढू. तुझ्या मनात ज्या इच्छा आहे त्या आम्ही पूर्ण करू. तुझ्या मनोकामना लवकरच येत्या काही दिवसातच बाळा सर्व काही तुला मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही आमच्या परमप्रिय भक्ताची निवड केली आहे, जे त्याला त्याच्या नशिबामध्ये त्याच्या भाग्यामध्ये आम्ही लिहून ठेवले आहे. आता त्याला ते सर्व काही मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काही दिवसापासून तुझ्या घरामध्ये सततचे भांडण, त्रास, अडचणी सर्व काही तुझ्या परिवारावर खूप काही संकट येत होते. बाळा, आता इथून पुढे तुझ्यावर अजिबात कुठलेही संकट येणार नाही. आणि तुला जर असे वाटत असेल की आता संकट येणार आहे तर बाळा आम्ही तुला त्या ठिकाणी आधीच सतर्क करू आणि तुझ्या पाठीशी सदैव उभे राहू. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा आमच्यावर जर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तू शेवटपर्यंत ऐकावा अशी तुझ्या स्वामींची, तुझ्या ब्रह्मांड नायकाची मनापासून इच्छा आहे आणि ती तू पूर्ण करशील हे सुद्धा तुझ्या स्वामींना ठाऊक आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही आमच्या आवडत्या भक्ताची या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी निवड का करतो तुला माहिती आहे का? तर बाळा, तू जी आमची मनापासून भक्ती करतो, आमची मनापासून सेवा करतो, तारक मंत्राचा तू सदैव जाप करतो, येता जाता तू आमचे नामस्मरण करतो, त्याचे फळ तुला सकारात्मक स्वरूपाचे आम्ही स्वतः तुझ्या पदरात टाकणार आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तू सकारात्मक विचार करशील तेव्हा तेव्हा तुझ्या जीवनात देखील सर्व काही सकारात्मक स्वरूपाचे घडत जाईल. आणि तू जर मनामध्ये नकारात्मकता आणि नकारात्मक विचार तुझ्या मनामध्ये येत असतील तर बाळा कुठेतरी केव्हा तरी नकारात्मक स्वरूपाचे जीवन तुला मिळेल. त्यापेक्षा बाळा सकारात्मक विचार ठेव आणि बघ तुझे आयुष्य देखील सकारात्मक स्वरूपाचेच होईल.
स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिला, तुझा राग केला, तुझा द्वेष केला, त्याचप्रमाणे तुला अडचणींमध्ये टाकले, तर बाळा काळजी करू नकोस. त्यांची गाठ माझ्यासोबत आहे. मी सदैव त्यांना बघत असतो. जो माझ्या परमप्रिय भक्ताला विनाकारण त्रास देतो, त्यांच्याबद्दल वाईट बोलतो, त्याची गाठ माझ्याशी असते. त्यामुळे तू अजिबात चिंता करू नकोस. तू फक्त आमचे सदैव नामस्मरण कर. तुझे स्वामी तुझ्यासाठी योग्यच करतील. तू अजिबात चिंता करू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये तू जेव्हा जेव्हा खचून जाशील तेव्हा मी तुला मदतीचा हात देईल. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा राहील. नकळत तुला कोणत्या रूपात येऊन मदत करेल. फक्त तुला तुझ्या स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, मला ओळखायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर माझे दर्शन घेताना तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतील तर समजून जा, माझे पूर्ण लक्ष तुझ्याकडे आहे. तुला माझ्याबद्दल खूप भक्ती करावी वाटत असेल तर बाळा समजून घे, तुझी प्रार्थना तुझ्या स्वामींनी स्वीकारलेली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, उठता बसता, येता जाता, झोपताना उठताना, खाताना पिताना केव्हाही जर तुला माझे नामस्मरण करावेसे वाटत असेल तर समजून जा बाळा, तू स्वामीमय झाला आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. मला पूर्णपणे खात्री आहे आणि तुझ्या इच्छा, सर्व मनोकामना तुझे स्वामी हे ब्रह्मांड नायक नक्की पूर्ण करतील. बाळा, असाच विश्वास आयुष्यभर माझ्यावर ठेव. बाळा, मी तुझा सदैव रक्षण करेल, तुझ्या पाठीशी उभा राहील. जो कोणी हा माझा व्हिडिओ बघत आहे त्याला मी खूप सारे आशीर्वाद या व्हिडिओतून पाठवत आहे. तर माझ्या सर्व प्रिय भक्तांनो, असेच स्वामीमय व्हा आणि माझे नामस्मरण करा. एक दिवस नक्की तुझा विजय होईल, नक्की तू यशस्वी होशील. बाळा, मी सदैव तुला सांगत असतो, कर्म चांगले कर आणि नामस्मरण कर. भगवंताचे नामस्मरण कधीही वाया जात नाही. ते केव्हा तरी आपल्याला योग्य त्या ठिकाणी परमेश्वर उत्तम फळाची प्राप्ती करून देतो. म्हणून कर्मावर विश्वास ठेव आणि योग्य कर्म कर. बघ, तुला तुझे स्वामी इतकं देतील ज्याची तू कधीही अपेक्षा केली नव्हतीस.
स्वामी म्हणतात, बाळा, आजपासून
इथून पुढे तुला जे पाहिजे ते सर्व काही तुला प्राप्त होईल.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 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 अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत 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 चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.